नवीन महिन्याच्या सुरुवातीलाच नेहमीप्रमाणे अनेक महत्त्वाचे बदल देखील घडतात. यंदा ऑक्टोबर महिना सुरू होताच भारतीयांसाठी किंवा देशवासियांसाठी दैनंदिन जीवनाशी निगडीत अनेक नवीन नियम आणि धोरणं देखील लागू होत आहेत. हे बदल फक्त कागदी स्वरूपाचे नाही आहेत, तर ते घरगुती बजेट, प्रवास, गुंतवणूक, डिजिटल व्यवहार, त्याचबरोबर E M I, नंतर मनोरंजनाच्या क्षेत्रावरती थेटपणे परिणाम करणारे असेच आहेत. रेल्वे तिकीट बुकिंगपासून तर पेन्शन योजनांपर्यंत, यू पी I पेमेंट्सपासून ऑनलाईन गेमिंगपर्यंत आणि ई एम आयपर्यंत, आर बी आयच्या निर्म निर्णयांपर्यंत अनेक क्षेत्रात हे बदल जाणवणार आहेत. सरकारच्या या उपाययोजनांमुळे सामान्य नागरिकांना अधिकपणे पारदर्शकता, सुरक्षितता आणि सोयी देखील मिळतील, असं काही जाणकारांचं, तज्ज्ञांचं मत आहे. भारतीय रेल्वेच्या ऑनलाईन तिकीट बुकिंग प्रक्रियेत गेल्या काही वर्षांत दलाल म्हणजेच एजंट्सचा वाढता प्रादुर्भाव एक मोठी समस्या झालेली होती. सामान्य प्रवाशांना तिकीट थेटपणे मिळवणं कठीण होत होतं. विशेषतः जनरल कोटा आणि लोकप्रिय ट्रेनसाठी यावरती विशेष अशी कसरत करावी लागत होती. यावरती उपाय म्हणून Indian Railway Catering and Tourism Corporation म्हणजेच I R C T C ने एक ऑक्टोबर म्हणजेच आजपासून जे काही आहे ते नवीन नियम लागू केलेले आहेत. यामध्ये मुख्य म्हणजे काही बदल होणार आहेत. ते कशा प्रकारचे असतील तर ऑनलाईन जनरल तिकीट बुकिंग सुरू झाल्यानंतर पहिल्या पंधरा मिनिटांमध्येच फक्त Aadhaar link I R C T C जे खातेधारक आहेत किंवा ते लिंकिंग आहेत त्या त्यांना तिकीट थेटपणे बुक करता येणार आहे. जे काही एजंट्स आहेत, दलाल आहेत किंवा नॉन आधार लिंक खात्यांवरून बुकिंग ही आता सध्या बंद करण्यात येणार आहे. यामुळं सामान्य प्रवाशांना थेटपणे तिकीट मिळण्याची शक्यता ही तीस ते चाळीस टक्के वाढणार आहे, असं रेल्वे प्रशासनाचं किंवा संबंधित जे डिपार्टमेंट आहे I R C T सीचं त्यांनी हे वक्तव्य केलं आहे किंवा त्यांनी त्याबद्दल माहिती दिली आहे. हे बदल सणांदरम्यान प्रवास करणाऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. ज्या प्रवाशांनी अद्याप आधार लिंक केलेला नाही आहे त्यांनी तत्काळ I R C T C app किंवा वेबसाईट्सवरती जाऊन हे लिंक करून घ्यावं. मात्र यामुळं एजंट्सचा व्यवसाय हा प्रभावित होईल, ज्यामुळं काही भागात तिकीट बुकिंग सेंटर्स बंद होण्याची देखील दाट शक्यता आहे. रेल्वे मंत्रालयाने सांगितलंय की हे नियम तिकीट जे काही ब्लॅक आहे ते ब्लॅकिंग ते रोखण्यासाठी हे प्रयत्न आहेत आणि भविष्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे म्हणजेच ए आयद्वारे आणखीन यामध्ये काही निरीक्षणं वाढवली जाईल, त्यामध्ये बदल केले जातील. तसंच नॅशनल पेन्शन सिस्टीम म्हणजेच एन पी एस ही सरकारची कर्मचाऱ्यांसाठी अशी ओळखली जाणारी एक महत्त्वपूर्ण अशी योजना आता तीच गॅग वर्कर्स म्हणजेच कॉर्पोरेट व्यावसायिक आणि बिगर सरकारी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी अधिक आकर्षक आणि फायद्याची होणार आहे. Pension Fund Regulatory and Development Authority म्हणजेच पी एफ आर डी एने एक ऑक्टोबरपासून म्हणजेच आजपासून multiple default investment scheme framework लागू केलेला आहे. मुख्य त्यामध्ये काही बदल केलेला आहे तर एकाच पॅन कार्ड खाली अनेक डिफॉल्ट गुंतवणूक योजना ह्या निवडता येणार आहेत. पूर्वी काही प्रमाणातच त्या निवडता येत होत्या, पण आता मल्टिपल त्या निवडता येणार आहेत. गुण गुंतवणूकदार आहेत, त्या गुंतवणूकदारांना अधिकची जोखीम जी आहे ती पातळीनुसारच म्हणजेच काय कॉन्झर्वेटिव्ह, मॉडरेट किंवा ॲग्रेसिव्ह अशा ज्या काही योजना आहेत त्या निवडता येणार आहेत आणि त्या माध्यमातून त्यांना त्याचा अधिकचा फायदा होणार आहे. गिग इकॉनॉमी वर्कर्स म्हणजे उदाहरणार्थ डिलिव्हरी बॉय, फ्रीलान्सर्स आहेत, त्यांसाठी हे सुलभ होणार आहे किंवा त्यांची नोंदणी आणि योगदान यामध्ये बरंचसं काही सुविधा भेटणार आहेत. या बदलांमुळे एन पी एस खात्यांची संख्या हा वीस टक्क्यांनी वाढण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. विशेषतः युवा वर्गात उदाहरण पाहिलं तर एखाद्या फ्रीलान्सर्सला आता एकाच खात्यातून इक्विटी म्हणजे पंच्याहत्तर टक्के आणि डेप्टमध्ये पंचवीस टक्के यांचं मिश्रण निवडता येणार आहे. त्या पद्धतीने ते बाय करू शकणार आहेत. मात्र गुंतवणूकदारांनी जोखीम मूल्यांकन टेस्ट द्यावी लागणार आहे. त्यासाठी तज्ज्ञांचा जो काही सल्ला आहे तर सल्ला काय आहे तर दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी हे उत्तम आहे, पण बाजारातील जे काही चढ उतार आहेत हे लक्षात घ्यायला हवेत. पी एफ आर डी एने सांगितलं की हे बदल रिटायरमेंट प्लॅनिंगला अधिक समावेशक असं बनवू शकतात. तसंच डिजिटल इंडियाच्या युगात यू पी आय म्हणजेच युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस हे सर्वात लोकप्रिय पेमेंट्स माध्यम झालेलं आहे. मात्र फसवणुकीच्या वाढत्या घटनांमुळं National Payments Corporation of India म्हणजेच एन पी सी आय यानं आजपासून जे काय आहे ते रिक्वेस्ट टू पे म्हणजेच आर टी पी यासाठी एक फीचर बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये मुख्य बदल हे कोणत्या प्रकार कोणत्याही ॲपद्वारे म्हणजेच गुगल पे असेल, फोनपे असेल, पेटीएम असेल याद्वारे पैसे मागण्याची सुविधा पूर्णपणे बंद होणार आहे. यामुळे फिशिंग स्कॅम आणि अनधिकृत रिक्वेस्ट ह्या रोखल्या जाणार आहेत. यामध्ये आता मनी थेट ट्रान्सफर किंवा मर्चंडाईज किंवा मर्चंट्स पेमेंट्स सुरक्षित राहणार आहेत. दोन हजार चोवीसमध्ये यू पी आय स्कॅममुळं पाच हजार कोटी रुपयांचं नुकसान झालं होतं, ज्यात आर टी पीचा मोठा वाटा होता. आता हे बंद झाल्यानं डिजिटल व्यवहार देखील वीस टक्क्यांनी अधिक असे सुरक्षित होणार आहेत, असं देखील आर बी आयच्या अधिकृत अंदाज आहे, तशी शक्यता आहे. जो कोणी या सगळ्यांचा उपभोक्ता आहे त्या उपभोक्त्यांसाठी जे काही आहे ते अनोळखी रिक्वेस्टकडं दुर्लक्ष करा, म्हणजेच ते जे काही अनावश्यक ज्या काही रिक्वेस्ट येत असतील त्या दुर्लक्ष करणं, त्याच्याकडे लक्ष न देणं. त्यानंतर टू फॅक्टर ऑथेंटिकली असेल किंवा ऑथेंटिकेशन असेल ते चालू ठेवा. काही ॲप्स असतात जसं की फोनपे आता सेफ रिक्वेस्ट अलर्ट सिस्टम आणतील आणि त्यामुळे छोट्या व्यवसायांसाठी पेमेंट प्रक्रिया ही सुलभ होईल, पण वैयक्तिक मागणी ही पुरवठ्यात काही अडचणी येऊ शकतात. online gaming बाजारपेठेत देखील भारत दोन हजार पंचवीसपर्यंत एक लाख कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याच्या उंबरठ्यावर आहे. मात्र जुगार, फसवणूक आणि व्यसन यांमुळे समस्या ह्या वाढलेल्या आहेत, कॉम्प्लिकेशन्स झालेले आहेत. त्यामुळे सरकारनं online gaming बिल दोन हजार पंचवीस या अंतर्गत आजपासून एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून नवीन नियम त्यासाठी लागू केलेले आहेत. मुख्य यामध्ये काय बदल केलेत तर पैशावर आधारित जो जुगार आहे, बेटिंग आहे आणि बनावट ॲप्स हे पूर्णपणे बंद केलेले आहेत. त्याच नंतर पाहिलं तर कौशल्य आधारित ई स्पोर्ट्स आणि गेम्स जसं की चेस, कार्ड गेम्स यासाठी नियमित राहतील. मन मात्र गेमिंग कंपन्यांना I T मंत्रालयाकडून लायसन्स हे अनिवार्य असणार आहे. त्यासाठी खेळाडूंसाठी वयोमर्यादा ही अठरा प्लस आणि व्य त्यासाठी व्यसन नियंत्रण टूल्स, पारदर्शक भांडवली व्यवस्था आणि डेटा प्रोटेक्शन नियम असं काही त्यामध्ये असणार आहे. या नियमांमुळे पन्नास टक्के फसवणूक ॲप्स हे बंद होण्याची दाट शक्यता असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे, ज्यामुळे एक कोटी खेळाडू सुरक्षित राहतील. उद्योग तज्ज्ञांच्या मते हे बदल ई स्पोर्ट्सला प्रोत्साहन देतील आणि भारताला ग्लोबल गेमिंग हब बनवतील. मात्र छोट्या स्टार्टअप्सवरती आर्थिक भार देखील पडू शकतो. खेळ खेळाडूंसाठी किंवा जे काही खेळाडू आहेत त्यांसाठी एक सल्ला आहे, तर तो सल्ला असा आहे की फक्त लायसन्स प्राप्त जे काही प्लॅटफॉर्म्स आहेत त्याचाच वापर आणि खेळण्यासाठी बजेट निश्चित करा. सरकारनं सांगितलं की हे नियमन व्यसन रोखण्यासाठी आणि अनधिकृतपणा जो आहे तो रोखण्यासाठी, कर संग्रह वाढवण्यासाठी हे जे बदल आहेत गेमिंगसाठीचे किंवा त्यामधील ॲप्स असतील किंवा जे काही कंपन्या असतील त्यांच्यासाठीचे नियम आहेत त्यामध्ये बदल केलेले आहेत. आणि हे जे काही खेळाडू आहेत ऑनलाईन किंवा ऑफ याच्या संदर्भातील तर त्यांना देखील एक आळा बसेल, सुरक्षितता वाढेल, हा एक त्यामागील उद्देश आहे. त्याचबरोबर पाहिलं तर त्याच आर बी आयने देखील काही repo rate जो आहे तो जैसे ते ठेवलेला आहे, त्यामुळे जे काही व्याजदर आहे ते देखील न वाढता आता आहे पूर्वीप्रमाणे तसंच राहणार आहे. त्यामुळे तो देखील एक जे काही लोन्स घेणारे आहेत, home loan, mortgage loan, personal business loan यांना त्यासाठी एक फायदा होणार आहे. त्यामुळे त्यांचे repo rate वाढलेला नाही आणि कमी झालेला नाही, त्यामुळे व्याजदर हे जसे तेच राहणार आहे. ई एम आयमध्ये देखील बदल होणार नाही. अशा प्रकारे हे जे काही काही बदल्स आहेत ते आजपासून होणार आहेत आणि ते पुढील काही काळ राहणार आहेत आणि वेळ काळ याच्यानुसार ते बदलत राहतील. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या माहितीपूर्ण व्हिडिओबद्दल किंवा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या Sahyadri Express या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूया पुढील व्हिडिओ.